नमस्कार, मी श्याम आयरे आणि तुम्ही पाहताय Lok Times Marathi. डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये कॅगच्या एका ऑडिटनं skill india योजनेचा शिक्षण क्षेत्रातील सगळ्यात मोठा घोटाळा उघड केला आहे. दोन हजार पंधरापासून ज्या skill india च्या नावानं बीजेपी सरकार ढोल ताशा बडवत होती, देशातील प्रत्येक तरुणाला तीन महिन्याची मोफत ट्रेनिंग आणि नोकरीची गॅरंटी होती, त्या skill india चा कॅगनं भांडाफोड केला आहे. कॅग जो भारतातील सगळ्यात पॉवरफुल ऑडिटर आहे, कॅगनं नुकताच skill india योजनेचा ऑडिट रिपोर्ट प्रसारित केला आहे. दहा हजार करोडचा घोटाळा समोर आला आहे. ना खाएंगे ना खाने देंगे या वाक्याचा skill india नं बोजबारा वाजवला आहे. दोन हजार पंधरा ते बावीस पर्यंत चाललेला हा महाघोटाळा, नकली बँक अकाउंट, बंद पडलेल्या ट्रेनिंग सेंटरला पेमेंट, नव्वद लाख लोकांच्या नावावर महाघोटाळा. या रिपोर्टनुसार skill india प्रत्येक हाताला हुनर, देशातील कसा ऑर्गनाइज घोटाळा समोर आलाय, कसा सर्वसामान्यांचा टॅक्सच्या पैशातनं कोणी करोडोची संपत्ती गोळा केली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं एवढ्या वर्ष हा घोटाळा हे सर्व जनतेपासून लपवलं गेलं. कोण होतं या सगळ्यांचा मास्टर माइंड? पंधरा जुलै दोन हजार पंधरा रोजी जागतिक युवा दिनाच्या दिवशी लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी घोषणा करतात, प्रधानमंत्री कौशल विकास योजना. दोन हजार वीस पर्यंत एक करोड युवकांना फ्री ट्रेनिंग, सर्टिफिकेट आणि प्लेसमेंटची गॅरंटी देण्यात आली. पहिल्या टप्प्यात पंधराशे करोड रुपये या योजनेसाठी मंजूर करण्यात आले आणि दुसरा टप्पा होता बारा हजार करोड रुपयांचा. प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात पोस्टर लावण्यात आली. कुशल भारत, कौशल भारत, कुशल भारत. तरुणांना विश्वास देण्यात आला. स्वतः गव्हर्नमेंट ट्रेनिंग देत आहे, नोकरीची हमी देण्यात आली. दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणावीस पर्यंत लाखो बेरोजगार तरुणांनी ट्रेनिंग सुरू केलं. तरुणांनी तरुणांच्या डोळ्यासमोर स्वप्न होतं, तीन महिन्यांचे ट्रेनिंग नंतर आठ ते पंधरा हजार रुपयांच्या नोकरीची हमी आणि आठ हजार रुपये ट्रेनिंग बोनस सरकारकडून. skill india च्या पोर्टलवर डेटा सांगतो, लाखो तरुण ट्रेन झालेत. सत्तर ते ऐंशी टक्के युवकांना रोजगार मिळाला.
पोर्टलवर सक्सेस स्टोरी दाखवण्यात आली. जाहिरातींमध्ये सरकार सेलिब्रेट करते, तरुणांचं भविष्य कसं उज्ज्वल करण्यात आलं. मोदींच्या skill india नं जादूच केली, पण ग्राउंडवर भलतंच चित्र समोर आलं. दोन हजार अठरापासून तरुणांच्या कंप्लेंट चालू झाल्या. ट्रेनिंग अर्धवट सोडण्यात आले, सर्टिफिकेट मिळाले, पण प्लेसमेंट झालीच नाही. आठ हजार बोनसचा तर पत्ताच नव्हता, पण सरकारच्या पोर्टलवर सर्व परफेक्ट दिसत होतं. पंच्याण्णव टक्के टार्गेट पूर्ण झालं आणि करोडो युवकांना स्किल्ड करण्यात आलं. पण दोन हजार वीसमध्ये कॅगला जेव्हा या योजनेच्या ऑडिटची ऑर्डर मिळते आणि त्यातच जे बाहेर आलं, भारताला सर्वात मोठा सिस्टमॅटिक घोटाळा समोर आला. पहिला घोटाळा समोर आला, नव्वद लाख बोगस अकाउंट उघडण्यात आले. कॅगनं पी एम के बी वायचा डेटा अनालाइज केला आणि शॉकिंग माहिती समोर आली. नव्वद लाखपेक्षा जास्त बोगस अकाउंटच्या एंट्र्या समोर आल्या. पोर्टलवर लाखो बँक अकाउंट एक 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 दोन तीन झिरो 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 अशा पद्धतीनं रजिस्टर करण्यात आली होती. हे असली बँक अकाउंट नाही तर डमी बँक अकाउंट होते. मग बँक अकाउंट जर फेक आहेत तर पेमेंट गेलं कोणाला? कॅगच्या रिपोर्टनुसार लाखो लाभार्थ्यांना पेमेंट गेलंच नाही, पण पोर्टलवर सगळ्यांना पेमेंट गेल्याचं दिसत होतं. मग पैसे गेले कुठं? Scam number two, ghost beneficiary म्हणजेच भूत लाभार्थी. जे लाभार्थी अस्तित्वातच नाहीत. कॅगकडून प्रत्येक राज्यात व्हिजिट करण्यात आली. महाराष्ट्र, गुजरात, यू पी, बिहार, राजस्थान या ठिकाणी व्हिजिट केल्यानंतर एका ट्रेनिंग सेंटरमध्ये म्हणजे पाचशे विद्यार्थ्यांची लिस्ट, फोटो सुद्धा अपलोड केलेला, सर्टिफिकेट सुद्धा वाटले गेलेले. प्रत्यक्षात व्हिजिट केली तर सेंटरच बंद निघालं. त्यानंतर धक्कादायक तर हे आलं की एकच फोटो वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने अपलोड करण्यात आली. यालाच म्हणतात भूत लाभार्थी. कागदांवर लाभार्थी तर दिसतात, मात्र ओरिजिनलमध्ये ते लाभार्थी अस्तित्वातच नाहीत. Scam नंबर थ्री, बंद ट्रेनिंग सेंटरला करोडोचं पेमेंट करण्यात आलं. कॅगने पंचेचाळीस ट्रेनिंग सेंटरला व्हिजिट केल्यावर तेवीस ट्रेनिंग सेंटर अस्तित्वातच नव्हती. पत्त्यावर होतं खाली प्लॉट, दुकान किंवा रेसिडेन्शियल बिल्डिंग. पोर्टलवर विद्यार्थी रजिस्टर, सर्टिफिकेट वाटलं गेलं आणि प्लेसमेंट ऑनगोईंग दाखवत होतं. आणि सगळ्यात शॉकिंग, या सगळ्या नकली ट्रेनिंग सेंटरला पेमेंट जात होतं.
एका ट्रेनिंग सेंटरमध्ये जर पाच हजार विद्यार्थी असतील, प्रत्येकी दहा हजार रुपये, करा गणित. हे एका ट्रेनिंग सेंटरचं झालं. असे हजारो ट्रेनिंग सेंटर नकली निघाले. Scam नंबर फोर, तीन महिन्याच्या ट्रेनिंग नंतर प्लेसमेंटची गॅरंटी होती. कमीत कमी सत्तर टक्के विद्यार्थ्यांना प्लेसमेंटचं टार्गेट होतं. पोर्टलवर सत्तर ते ऐंशी टक्के प्लेसमेंट झाल्याचंही दाखवण्यात आलं, परंतु कॅगच्या रिपोर्टनुसार सत्य काही वेगळंच होतं. पूर्ण राज्यांचा ॲव्हरेज एक्केचाळीस टक्के प्लेसमेंट झालेली होती. हे पूर्ण राज्यांचं ॲव्हरेज होतं, पण काही राज्यांमध्ये दहा ते वीस टक्क्यांपेक्षा सुद्धा कमी प्लेसमेंट झालेलं होतं. सगळ्यात धक्कादायक म्हणजे काही ठिकाणी फेक कंपनींचं ऑफर लेटर देऊन नोकरी देण्यात आली होती. म्हणजे फेक कंपनी आणि फेक नोकरी. Scam नंबर पाच, आठ हजार रुपयांचा बोनस प्रत्येक सर्टिफाईड विद्यार्थ्यांना मिळणार होता, तो कधी मिळालाच नाही. कॅगच्या रिपोर्टनुसार चौतीस लाख विद्यार्थी अजून बोनसची वाट पाहत आहेत. काहींना तर सहा ते सात वर्ष झाली. अमाऊंट कॅल्क्युलेट करा, चौतीस लाख गुणिला आठ हजार, दोन हजार सातशे वीस करोड रुपये होतात. हा एवढा पैसा कुठं गेला, कुठं अडकून बसलाय? कॅगनं सरकारला प्रश्न विचारला असता सरकारकडून काय उत्तर देण्यात आलं? बेनिफिशरी इनकम्प्लीट आहे, बँक अकाउंट व्हेरीफाय होत नाही. मग जेव्हा ट्रेनिंग चालू होतं, अकाउंट अपलोड केली तेव्हा व्हेरीफाय का केलं गेलं नाही? दोन हजार सोळा ते बावीसपर्यंत बत्तीस हजारांपेक्षा जास्त ट्रेनिंग सेंटर रजिस्टर करण्यात आली. कॅगनुसार यातले दहा हजारांपेक्षा जास्त ट्रेनिंग सेंटर नकली निघाले. पोर्टलवर कोणीही काहीही अपलोड करू शकत होतं, ज्याचं ना क्रॉस व्हेरिफिकेशन व्हायचं ना बँक अकाउंट व्हेरीफाय केले जायचे. काही ठिकाणी फेक विद्यार्थी, फेक बँक अकाउंट, पेमेंट मात्र ट्रेनिंग सेंटरला जात होतं. कॅगच्या कॅगनुसार skill india योजनेच्या संदर्भात I T पूर्णपणे फेल होतं. ना आधार व्हेरिफिकेशन व्हायचं, ना आधार लिंकिंग, ना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. बारा हजार करोडची स्कीम आणि I T control बारा रुपयांचं. जनतेचा हजारो करोड रुपया पाण्यात आणि फ्रॉडी लोकांच्या खिशात. तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.